आईला मोठ्या शब्दाची गरज नसते, ना महागड्या भेटवस्तूची, ना मोठ्या यशाची. तिला फक्त एवढंच हवं असतं की आपल्या बाळाचा एक फोन यावा, आपल्या मुलांनी माझ्याशी बोलावं. पण या सत्य मला खूप उशिरा कळलं, खूपच उशिरा. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे संतोष कांबळे आणि आपण पाहतात S K talk Marathi. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, कारण या ठिकाणी खोटं बोललं जात नाही, तर खरं आयुष्य सांगितलं जातं. तो दिवस अजूनही डोळ्यासमोर जिवंत आहे. सकाळची धावपळ, ऑफिसला उशिरा, कानात हेडफोन, डोक्यात चिंता आणि तेवढ्यात फोन वाजला. स्क्रीनवर एकच नाव चमकलं, आई. मनात क्षणभर आलं, उचलू का नको? पण लगेच दुसरा विचार आला, आता नाही, मी नंतर करतो. फोन Silent केला, पण मन मात्र शांत झालं नाही. आई कधी रागावत नाही हो, ती पुन्हा फोन करत राहते. तिने पुन्हा फोन केला. ती हट्ट करत नाही, ती फक्त थांबते. कारण आईला माहीत असतं बाळ व्यस्त आहे आणि आईचं काम फक्त वाट पाहणं. दिवस गेले, आठवडे गेले, महिनेही गेले. आईचा फोन अधूनमधून येत राहिला. कधी सकाळी, कधी देवपूजा करत असताना, कधी दुपारी जेवण झाल्यावर, कधी रात्री झोपण्याआधी. आणि प्रत्येक वेळी माझं उत्तर एकच, आज नाही, उद्या बोलूया. मी स्वतःला समजावत होतो, आई तर आहेच, उद्या बोलेन. पण आईचं उद्या फार लहान असतं आणि आपलं उद्या खूप मोठं असतं. तो दिवस अचानक आला, कोणतीही पूर्वसूचना न देता. फोन वाजला, पण यावेळी स्क्रीनवर आई नव्हतं, नंबर अनोळखी होता. फोन उचलला, आवाज थरथरत म्हणाला, डॉक्टर बोलतोय, तुमच्या आईची तब्येत खूप गंभीर आहे. त्या क्षणी श्वास अडकल्यासारखं झालं. पायाखालची जमीन सरकली, कानात आवाज घुमू लागले. मी धावत निघालो. रस्ता संपत नव्हता, सिग्नल लागतच होते. वेळ थांबावी असं वाटत होतं, पण वेळ काही थांबत नव्हता. मनात एकच विचार, देवा, एकदा तरी तिला फोन उचलू दे रे. हॉस्पिटलमध्ये पोहोचलो. आई बेडवर शांत झोपलेली होती. डोळे मिटलेले, हातात सलाईन लावलेलं होतं. मी जवळ गेलो, तिचा हात हातात घेतला. तो हात अजूनही उबदार होता. आणि तेव्हाच माझ्या लक्षात आलं, आईच्या हातात फोन होता, स्क्रीनवर माझा नंबर होता. त्या क्षणी माझं काळीज तुटलं. मी तिच्या कानात हळूच म्हणालो, आई, मी आलोय. हे शब्द ऐकताच ती थोडी शुद्धीवर आली. ती थोडीशी हलली, डोळे उघडले, हलकीशी हसू उमटलं आणि तिने आयुष्यात शेवटचा प्रश्न मला विचारला, बाळा, जेवलास का रे?
तुझ्या मागे खूप धावपळ असते, तू बिझी असतोस ना, म्हणून तुला विचारते, जेवलास का रे? त्या एका वाक्यात तिचं पूर्ण आयुष्य होतं. माझ्यासाठीच तिचं सगळं प्रेम होतं. थोड्याच वेळात डॉक्टर आले, आवाज बंद झाले, वेळ थांबली आणि आई गेली. काही दिवसांनी घरी परतलो. घर तसंच होतं, भिंती तशाच, फोटो तसेच, आठवणी तशाच. फक्त एक गोष्ट नव्हती, ती म्हणजे आईचा आवाज. ते जेवलास का रे बाळा म्हणणं. रात्री फोन हातात घेतला, कॉन्टॅक्ट उघडले आणि नाव शोधलं. हात थरथरला आणि त्या नावासमोर फोटो लावला. त्या दिवशी समजलं की आईचं नाव फोनमधून फोटोमध्ये बदलतं, तेव्हा माणूस आतून पूर्णपणे मोडतो. आजही फोन असतो, पण आई नाही. आजही काम आहे, पण आईचा फोन नाही. जर ही गोष्ट ऐकताना तुमच्या मनात कुणाचा तरी चेहरा आला असेल, तर कृपया थांबू नका. आताच फोन उचला. मोठं काही बोलायची गरज नाही, फक्त एवढंच बोला, आई, मी ठीक आहे. कारण आईला मोठ्या शब्दाची गरज नसते हो, तिला फक्त बाळाचा एक फोन हवा असतो. तर ही कथा तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो, कमेंट बॉक्समध्ये आई असं जरूर लिहा. तर चला, आपण भेटूया आणखीन असेच नवीन व्हिडिओमध्ये.